पहिल्यांदा तर thank you देवा प्रतिष्ठानला की त्यांनी दरवर्षी काही ना काही ते युनिक करत असतात महिलांसाठी. मुलांसाठी तर खूप साऱ्या टुर्नामेंटमध्ये आम्ही बघतो पण की काहीतरी काहीतरी युनिक असतं. यावर्षी देवा आम्हाला खरं तर माहीत पण नव्हतं की असं काहीतरी असणार आहे. जेव्हा आम्ही आलो ग्राउंडवर, तर जेव्हा अनाउन्समेंट झाली, तर एक प्राऊड फील झालं की महिलांसाठी हे पण सुद्धा चालू होत आहे. तर खरं तर पहिल्यांदा thank you बोलेन देवा प्रतिष्ठानला, त्यांच्या टीमला, त्यांचं जे काही ऑर्गनाईज करतात ते लोक. खरंच आम्ही पूर्ण वर्षभर ह्याचीच वाट बघत असतो, कारण की इथला क्राऊड म्हणजे प्रेक्षक असतात ना, खरंच त्यांच्यामुळे अजून एक बोलतो ना, एक अजून स्फूर्ती मिळते की येस, काहीतरी करायचं आपल्या टीमसाठी. प्रत्येक क्षणाला ते चेअर करतात, तर खरंच खूप. आणि माझी युवा टीम, खरंच मी लकी आहे की मी अशा टीम बरोबर खेळते ज्याच्यामध्ये प्रत्येक जण कोणाला ना कोणाला सपोर्ट करत असतो. संगीता ताई आहेत, माझ्या श्वेता ताई आहेत, गोलू आहे, सुप्रिया आहे, हर्षिता आहे, सुनीता आहे, रोशनी आहे, म्हणजे अजून बरेच सारे प्लेयर्स आहेत, प्रेरणा आहे, खूप सारे प्रत्येक वेळी सपोर्ट करतात प्रत्येक वेळी. तर टीम कशी असावी, खरंच युवा भाग्यवान आहे मी युवा टीम मध्ये खेळते. आणि thank you so much सगळ्यांना की ज्यांनी एवढाच म्हणजे माझ्याबरोबर खूप जणांनी प्रे केलेलं की हे असं काहीतरी घडावं आणि ते घडलं. आणि खरं तर thank you बोलेन देवांना की त्या आजपर्यंत सपोर्ट करतात. आणि फॅमिली, येस, फॅमिलीच्या सपोर्ट शिवाय काहीच नाही. आणि माझे बरेचसे असे फ्रेंड्स आहेत, ते पण सपोर्ट करतात. तर thank you सगळ्यांना आणि पुन्हा एकदा thank you देवा प्रतिष्ठान. एवढं काय बोलू, शब्दच नाही की एवढं मोठं आणि जे लक्षात राहणारं त्यांनी आज जे सिरीज साठी ठेवलेलं आहे प्राइज, ते मला मिळते हे मला बिलीव्हच होत नाही. तर thank you, thank you, thank you so much.